दुपारचे तीन वाजेला म्हणून गर्दी नाही याठी, नाही तर दाबून गर्दी असते. पण हे अटी पहा, याच्या पुढे train जातच नाही. शेवटचा स्टॉप स्टेशन आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. माझ्या डोक्यावरचा पंखा पहा किती मोठा आहे, रेपाट आहे. हा चालते स्लो पण हवा अशी देते. हा हा हा. हे आहे मुंबई महानगरपालिकेची बिल्डिंग, बी एम सीची बिल्डिंग, बृहन मुंबई महानगरपालिका मुख्यालय. आणि हे आहे C S T Chhatrapati Shivaji Maharaj terminus. याच्यात तिकडून बॅक साईडले रेल्वे येतात. रेल्वेचा शेवटचा स्टॉप म्हणा किंवा आठून रेल्वे चालू होतात. चला रो, एक नवीन दिवस, नवीन प्रवास, नेहमीप्रमाणे एक नवीन ठिकाण. आज आहे दिनांक चौदा जून, म्हणजे चौदा सहा दोन हजार चोवीस आणि आपण आलो एक आगळ्या वेगळ्या ठिकाणी. म्हणजे माझ्या मागे हे तुम्ही स्टेशन पाहून राहिले, सी एस टी स्टेशन. मी कमीत कमी हजार खेप या मागच्या दहा बारा वर्षात या स्टेशनला येईल आहे, पण आज जरी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे तर ते आज पहिल्यांदाच चाललो. म्हणजे एक टूर बुक केला मी. त्या टूरचं नाव आहे the crown jewels of Mumbai, म्हणजे मुंबईच्या मुकुटातला रत्न असलेलं C S T M tour, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सचा तो टूर आहे. तो टूर मी बुक माय शोवर बुक करायला भाऊ. म्हणजे तो मला वाटते त्याचं काही असं तिकीट खिडकी नाही आहे कुठे अशी तर मला माहीत नाही, पण बुक माय शोवर तो ऑनलाईन बुक करावं लागते. पाचशे रुपये त्याचं तिकीट आहे आणि एक्केचाळीस रुपये तीस पैसे काहीतरी त्याचं टॅक्स कट टॅक्स कटते. म्हणजे असं आपल्याला पाचशे एक्केचाळीस रुपये तीस पैशात तो टूर पडेल आपल्याला. आणि त्यानं त्याच्यात लिहून दिलं होतं की सी एस टीच्या अपोजिट साईडले मॅकडॉनल्ड आहे. बा हे इथं मॅकडॉनल्ड आहे, तर ती बा चार वाजता तुम्ही उभं राहा.
मग आता वाजले साडेतीन. साडेतीन वाजताच आपण उभा आहे. त्या एका बाईचा फोनही आलता की बा तुम्ही येऊ राहिले की नाही. मग म्हटलं हो मी ऑन the vetch आहे. मग डबल फोन आला की तुम्ही आले काय. म्हटलं मी तर बाई अडी पोहोचलो. ते म्हणे मी बी जराक भऱ्यात येतो, तुम्ही तडीच थांबा. आता तिची वाट पाहू आणि त्या टूरले जाऊ, तुम्हाला दाखवतो. आता वाजले भाऊ तीन छप्पन. हां, चार वाजता शोचं टायमिंग आहे. मी ना त्या बाईले फोन केलता तर आलीच म्हणे. म्हटलं दुसरं तर मॅक बी नाही. हा, मग तिचाच फोन आला, पाहू काय म्हणते. हॅलो, हां जी, येस येस येस, आम्ही हे इकडे जायचं ते अटीच उभी होती. मी त्याला फोन करून आलो तो. चला, हा, हे ते बाई आहे. आणि त्या बाईचं म्हणणं आहे की अंदर व्हिडिओ अलाउड नाही आहे. म्हटलं फोटो काढू, मस्त एच डी क्वालिटीचे फोटो काढतो, ते देतो टाकू. बाकी टूर झाल्यावर तुम्हाला भेटतोच आहे की नाही, तुम्ही फोटो एन्जॉय करा.
असा होता बा मग तो टूर चार वाजतापासून पाच वाजे लोक तो होता. आता व्हिडिओ काढणं अलाउड नव्हते म्हणा, पण फोटो तुम्ही पाहिलेच, आवडले की नाही तुम्हाला? अरे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे ते, किती जुनी आहे ते रेल्वेची. म्हणजे ब्रिटिश आणि काय म्हणतात त्याला इंडियन कल्चरचं मिक्सचर आहे ते. म्हणजे त्या युनेस्कोच्या वेबसाईटनुसार हे जगातलं सर्वात मोठं, सर्वात बेस्ट रेल्वेची इमारत आहे. म्हणजे लाखो प्रवासी ये जा करतात ना बा रोजचे, हो, म्हणून जगातलं सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, हे आपलं भारतीय वास्तुकलेची परंपरा आणि व्हिक्टोरियन गॉथिक जी ही आहे वास्तुशास्त्र, त्याच्या आधारे बनवेला ही वास्तू म्हणजे अद्वितीय आहे, अद्वितीय. म्हणजे तुम्हाला सांगतो, हे अंदरून आहे की नाही, म्हणजे त्याच्यातलं अंदरचं घुमट, ते फुले दगड, त्या कमानी, हे म्हणजे आपले जे राजवाडे होते की नाही त्याचा संदर्भ लागते त्याच्यात. म्हणजे सांगायचं झालं तर कसं की बा ब्रिटिश आणि भारतीय याचा वास्तुकलेचा संगम म्हणजे हे टर्मिनल, म्हणजे ते उपमहाद्वीप त्याच्यातलं पहिलं रेल्वे स्टेशन आहे. म्हणजे काय म्हणू त्याले, म्हणजे ते वजे वजे आपल्या भारताच्या आर्थिक सुबत्तेचं प्रतिनिधित्व करणारी बिल्डिंग आहे. म्हणजे या टूरमध्ये ते Bombay to Poona Deccan Queen Express, म्हणजे जी I P आरची होती ती, ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वे, तेही दाखवलं आहे. म्हणजे त्याची ॲडव्हर्टाईज कशी होती बा, पेपरात कशी आलती, म्हणजे बा स्पीडनं train आहे, कम्फर्टेबल आहे, लक्झरी आहे, असेही फोटो आहेत अंदरे. आणि हे ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वे तयार झाली, मग त्या काही आपला देश स्वातंत्र्य होईल नव्हता, वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळे राजे राहे, मग त्यानं त्याच्या रेल्वे तयार केल्या, त्याचेही सिम्बॉल आहेत, म्हणजे Darjeeling railway, north Indian railway, असे लई काही मग याचे लोगोही आहेत त्याच्यात. आणि हे हेरिटेज साईट म्हणजे हे रेल्वे स्टेशन बनवायला दहा दहा लोकांची कमिटी होती, म्हणजे आपण त्याले आद्य संस्थापक म्हणू, त्यातले दोन भारतीय होते, आणि पहिले होते शेठ जमशेदजी जीजीभाई आणि जे दुसरे होते ते होते कैलासवासी नामदार जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ. हे दोनच भारतीय होते, बाकीचे आठीचे आठी जण इंग्रज होते ते. अपेक्षा आहे भाऊ की तुम्हाला हा हेरिटेज टूर आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक करा लागते, शेअर करा लागते, सबस्क्राईब करा लागते, कमेंट करा लागते. आणि आपण भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीन म्हणेल आहे, अवघे विश्वची माझे घर. राम राम.